पंढरपूर मागेवारीच्या प्रदर्शनामध्ये याचं नाव रामा आलेला आहे बघा.
रामा.
काजळी खिल्लार मधलं प्युअर ब्रीड आहे. डोळ्याच्या पापण्यासहित पूर्ण काजळी आहे. गोंडा, नक्या, शिंग बिंग. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
महादेव मस्के, गादेगाव.
हा.
तालुका पंढरपूर.
पंढरपूरचा. आणि आता ब्रिडिंगला चालू आहे?
हा, चालू आहे.
किती रुपये घेता?
लांब न गाय आली तर 1,500 1000 रुपये घेतो. जवळ असली तर 1,500 घेतो.
1,500 रुपये घेतो बघा. किती गाया झाल्या असतील याच्यात आता?
गाय आता 40-45 झाल्या.
आणि दाताला?
दाताला आता तिसरा दात पडला.
तिसरा दात पडलाय बघा. 40-45 गाया झाल्यात. माप बघू शकता, लांबी उंची एकदम एक नंबर. काजळी खिल्लारचं ब्रीड आहे, गादेगाव मध्येच आपल्याला मिळतं. नंबर तुमचा द्या.
8180852862.
2862. तर बघू शकता, याच्याकडून गाय भरायची असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. थोडं फिरवा इथं जाग्याला. कसं आहे कापड बघा. रामा कुठल्या गटामध्ये एंट्री आज? चार दात मध्ये. नाथखुळा.